Welcome सगळ्यांचं ई स्वयंमध्ये पुन्हा एकदा. आपण जी सायन्सची 20 क्वेश्चनची सिरीज घेतली आहे त्याच्यामध्ये आज आपलं चौथं लेक्चर आहे. तुमच्या सगळ्यांचं ई स्वयंमध्ये खूप खूप welcome. आणि तुम्ही जर सरळ सेवेचा TCS, IBPS, MPSC, group BC कुठल्याही एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर अगदी रिझनेबल रेटमध्ये म्हणजे फक्त फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, ग्रामरसुद्धा फक्त 49 रुपयामध्ये आणि याची व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही या नोट्स रेफर करू शकता, प्रिंट काढून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. ओके, तर चला आपण आपल्या फर्स्ट क्वेश्चनपासून स्टार्ट करूया. आपलं फर्स्ट क्वेश्चन आहे, why do stars twinkle when observe from earth? आपण पृथ्वीवरून जेव्हा तारे बघतो तर आपल्याला ते लुकलुकताना किंवा चमकताना का दिसतात, असा क्वेश्चन आहे. आणि त्या फिनॉमिनमला, ते जे गुणधर्म आहे त्याला काय म्हणतात, तर असा क्वेश्चन आहे. तर गेस करा की आपण तारे आपल्याला लुकलुकताना का दिसतात. येस येस मित्रांनो, कशामुळे आपल्याला ॲटमॉस्फेरिक रिफ्रॅक्शनमुळे तारे लुकलुकताना दिसतात. का दिसतात? कारण आता ट्रोपोस्फियर आहे, मेझोस्फियर आहे, एक्झोस्फियर आहे, वेगवेगळे वातावरणाचे थर आहेत. वेगवेगळ्या वातावरणाच्या थरामध्ये तिथली डेन्सिटी, तिथलं हवामान, तिथलं टेम्परेचर सगळं वेगवेगळं असतं. आणि जेव्हा लाईट अशा वेगवेगळ्या थरामधून पास होतो तेव्हा त्याची डेन्सिटी बदलत जाते. डेन्सिटी बदलल्यामुळे ते आपल्याला वेगवेगळ्या असे लुकलुकताना दिसतात, एका डेन्सिटीमध्ये नाही राहत, त्यामुळे ते आपल्याला काय लुकलुकताना दिसतात. ओके, आणि स्कॅटरिंगमुळे काय होतं मित्रांनो, स्कॅटरिंगमुळे आपल्याला जे आकाश आहे, आपलं आभाळ आहे, ते आपल्याला कसं दिसतं, ब्ल्यू दिसतं, निळं दिसतं. का तर ब्ल्यू लाईट ते स्कॅटर करतो म्हणून आपल्याला आकाश निळं दिसतं. तर स्कॅटरिंग आकाश निळ्यासाठी आणि आपल्याला तारे लुकलुकताना दिसतात, त्याला त्या फिनॉमिननला काय म्हणतात, atmospheric refraction. Okay, let's move to the next question. The next question is, what is the main function of ribosome? रायबोझोमचं main function काय आहे?
गेस करा, इझी क्वेश्चन आहे हा. मी लास्ट लेक्चरमध्ये सुद्धा हा क्वेश्चन घेतला आहे रायबोझोमबद्दल. काय? Protein synthesis. Yes, ribosome काय करतं? प्रोटीनचं सिंथेसिस करतं. आणि लाईफ प्रोसेसमध्ये प्रोटीन किती महत्त्वाचं असतं आणि प्रोटीनचं सिंथेसिस करणारा जो रायबोझोम आहे याच्यावरती आपल्याला दरवेळेस प्रश्न विचारलेले दिसतात. तर आपण प्रोटीनची फॅक्टरीसुद्धा म्हणू शकतो रायबोझोमला. बाकी लिपिड स्टोरेज, एनर्जी प्रोडक्शन आणि DNA replication. DNA replication हे न्यूक्लियसमध्ये होतं मित्रांनो. कुठे होतं? न्यूक्लियसमध्ये होतं. आणि आपण जर याचा लिपिड स्टोरेजचा जर विचार केला तर हे एंडोप्लाझ्मिक रेक्टिक्युलम नावाचा जो घटक आहे जो सेलमध्ये असतो ते आणि फॅट सेल्स आणि एंडोप्लाझ्मिक रेक्टिक्युलम हे काय करतं? लिपिडचं स्टोरेज करतं. आणि आपल्याला माहिती आहे एनर्जी प्रोडक्शन कोण करतं सेलमध्ये? मायटोकॉन्ड्रिया. येस, मायटोकॉन्ड्रिया काय करतो? Energy production. Okay, let's move to the next question. Next question आहे, which property of sound determines its pitch? ध्वनीचा सूर कोणत्या गुणधर्मावर अवलंबून असतो? असा कोणता गुणधर्म आहे ज्याच्यामुळे पिच जास्त चांगला आवाज निर्माण होतो, चांगला सूर निर्माण होतं? तर कुठलं, कशामुळे होतं ते मित्रांनो? कशामुळे? Yes, frequency. Frequency जर जास्त असेल साऊंड वेव्हची तर त्याचा पिच कसा असतो? हायर असतो. आणि वेवलेंथ एकदम अपोजिट आहे याच्या. जर वेवलेंथ जास्त असेल साऊंड वेव्हची तर फ्रिक्वेन्सी कमी असेल. हे दोघे एकमेकांना काय आहे? इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. वेवलेंथ जर जास्त असेल तर पिच कसे असेल मग? ऑफकोर्स कमी असेल. पिच कमी असेल वेवलेंथ जास्त असेल तर. आणि पिच जास्त असण्यामागे कुठला घटक कारणीभूत आहे? फ्रिक्वेन्सी जास्त असणं. ओके, चलो next question. Which organelle is responsible for packaging and secretion of substance in a cell? कोशिकेत पदार्थाचे पॅकेजिंग व स्राव करणारे अवयव कोणते? पॅकेजिंग करणारं सेलमध्ये कोणतं आहे? कशाद्वारे पॅकेजिंग केलं जातं? कशाद्वारे मित्रांनो? यस, याचं उत्तर आहे गॉल्गी. गॉल्गी ॲपरेटसमुळे काय होतं की सेलमध्ये पॅकेजिंग केलं जातं. गॉल्गी ॲपरेटस काय करतं? मॉडिफाय करतं, पॅकेज करतं आणि काय करतं? वेगवेगळे मटेरियल आहे ते सिक्रेट करत असतं सेलमध्ये. त्याच्यामुळे याचं उत्तर काय आहे? गॉल्गी ॲपरेटस. आणि आपण जर याचा विचार केला, मायटोकॉन्ड्रिया तुम्हाला माहिती आहे एनर्जीसाठी आहे मायटोकॉन्ड्रिया. आणि न्यूक्लियस काय आहे? मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं, कंट्रोल सेंटर आहे. आणि रायबोझोम काय आपलं प्रोटीनचं सिंथेसिस करतं. ओके, चलो next question. Why is the sky blue during the day? दिवसात आकाश निळे का दिसते आपल्याला? स्काय आपल्याला दिवसा ब्ल्यू का दिसते?
काय असेल? येस, कुठल्या फिनॉमिनामुळे होतं हे? Scattering of light. मी मागच्या क्वेश्चनला पण सांगितलं, स्कॅटरिंगमुळे आपल्याला दिसतं. आणि स्कॅटरिंग जे ब्ल्यू लाईट आहे, ब्ल्यू लाईटची वेवलेंथ कशी असते? शॉर्ट असते, छोटी असते. त्याच्यामुळे काय होतं की ते जास्त स्कॅटर होतो, जास्त पाथपर्यंत स्कॅटर होतो. त्याच्यामुळे आपल्याला ॲटमॉस्फिअरमध्ये आपला आभाळ जे आहे ते आपल्याला कसं दिसतं? दिवसा निळं दिसतं. Short wavelength more scattering. Okay, असं लक्षात ठेवू शकता तुम्ही, शॉर्ट वेवलेंथ आणि मोर स्कॅटरिंग. आणि जर रिफ्लेक्शनचा आणि स्कॅटरिंगचा काही संबंध नाही आहे मित्रांनो. ॲब्झॉर्प्शन बाय ओझोन असं पण काही होत नाही. आणि रिफ्रॅक्शनमुळे काही कलर वगैरे असं डिटरमाइन होत नाही रिफ्रॅक्शनमुळे. Okay, let's move to the next question. Which biomolecule acts as a catalyst in living organism? जीवनात कोणता जैविक संयोग उत्प्रेरक म्हणून कार्य करतो? उत्प्रेरक काय असतं मित्रांनो? कुठलीही रिॲक्शन होत असेल, कुठलीही घटना होत असेल तर त्याचा वेग वाढवण्याचं काम काय, वेग जर वाढवायचं असेल तर ते कोण करतं? कॅटलिस्ट करतं. रिॲक्शनची स्पीड वाढवण्याचं काम कोण करतं? कॅटलिस्ट करतं. कोण? उत्प्रेरक मराठीमध्ये. तर असं जीवात कोणता जैविक संयुग उत्प्रेरक म्हणून कार्य करतो आपल्या बायोमॉलिक्यूलमध्ये? गेस करा कुठला असेल? कुठला? येस, प्रोटीन करतो मित्रांनो. कुठला? प्रोटीन. प्रोटीन एक एन्झाईम सुद्धा आहे. एन्झाईम्स हे कुठल्याही सेलची म्हणा किंवा कुठल्याही रिॲक्शन जर होत असेल तर त्याची स्पीड वाढवण्याचं काम करतं. बायोलॉजिकल कॅटलिस्ट म्हणून सुद्धा एन्झाईम्सला ओळखलं जातं. वेगवेगळे एन्झाईम्स, वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स असतात आपल्या बॉडीमध्ये. आणि कार्बोहायड्रेट काय आहे मित्रांनो? कार्बोहायड्रेट हे एनर्जीचं सोर्स आहे. काय आहे? एनर्जी सोर्स आहे. ओके, एनर्जीचा सोर्स काय आहे? कार्बोहायड्रेट आहे. आणि लिपिड काय आहे? लिपिडसुद्धा एनर्जीचं स्टोअरच करतो फॅटच्या फॉर्ममध्ये, लिपिड फॅटच्या फॉर्ममध्ये. आणि न्यूक्लिक ॲसिड हे जी जेनेटिक इन्फॉर्मेशन असते आपले DNAमध्ये वगैरे ते न्यूक्लिक ॲसिडमध्ये स्टोअर होते. ओके, चलो move to the next question. Which part of the brain regulates balance and coordination? Balance आणि कॉर्डिनेशन मेंदूचा कोणता भाग संतुलन आणि समन्वय नियंत्रित करतो? संतुलन आणि समन्वय कुठला भाग नियंत्रित करतो?
याचा आन्सर आहे मित्रांनो काय? करेक्ट आन्सर काय आहे याचं? सेरेबेलम. सेरेबेलम काय करतो? संतुलन आणि ते नियंत्रित करतो आणि जर आपण याचा विचार केला, कशाचा, आपण जर सेरेब्रमचा विचार केला तर सेरेब्रम काय करतं मित्रांनो? आपली थिंकिंग कंट्रोल करतं. थिंकिंग, लॉजिक, आपलं जे लॉजिक आहे हे सेरेब्रमद्वारे कंट्रोल केलं जातं. आणि सेरेबेलम हा असा घटक आहे आपल्या मेंदूचा जो संतुलन आणि समन्वय नियंत्रित करतो. मेडुला ऑब्लॉंगेटा काय करतं? आपल्या जे इनव्हॉलंटरी ॲक्शन्स आहेत आपल्या बॉडीच्या, जे म्हणजे श्वसन व ज्या आपण कंट्रोल करू शकत नाहीत, त्या ॲक्शन कोण कंट्रोल करतं? मेडुला ऑब्लॉंगेटा. आणि हायपोथॅलॅमससुद्धा आपले विविध घटक जसं आपली तहान, भूक ह्या ज्या गोष्टी असतात ते तो डेटा काय करतात? ते स्टोअर करून ठेवतं हायपोथॅलॅमस. आणि तहान, भूक वगैरे आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या पण हायपोथॅलॅमसद्वारे कंट्रोल केल्या जातात. Okay, let's move to the next question. Next question is, what is the main function of xylem in plants? वनस्पतीमध्ये क्लायमेसचे मुख्य कार्य काय आहे? झायलम काय करतं मित्रांनो प्लांट्समध्ये? येस, झायलम काय करतं? वॉटर आणि मिनरल्स ट्रान्सपोर्ट करतं मित्रांनो. काय? वॉटर आणि मिनरल्सचं ट्रान्सपोर्टेशन कोण करतं? झायलम. आणि आपण फूडचं जर ट्रान्सपोर्ट म्हणलं, कशामध्ये फूडचं ट्रान्सपोर्ट? प्लांट्समध्ये. प्लांट्समध्ये फूडचं ट्रान्सपोर्ट कोण करतं? Yes, phloem. Phloem नावाचे टिश्यू असतात, ते काय करतात? फूडचं करतात. आणि झायलम काय करतात? झायलम वॉटर आणि मिनरल्सचं ट्रान्सपोर्ट करतात. ओके, फोटोसिंथेसिस रिॲक्शन तुम्हाला माहिती आहे, मी लास्ट लेक्चरला सांगितलं. चलो next question, which reaction is endothermic? खालीलपैकी कोणती अभिक्रिया उष्माशोषक आहे? म्हणजे एंडोथर्मिक म्हणजे काय? ते हीट आणि एनर्जी काय करते? ॲब्झॉर्ब करते. ॲब्झॉर्ब करते, एक्सक्रीट करते का? नाही, ॲब्झॉर्ब करते. तर कुठली रिॲक्शन आहे एंडोथर्मिक? गेस करा कुठली आहे? येस, कुठली? येस, फोटोसिंथेसिस आहे मित्रांनो. फोटोसिंथेसिस रिॲक्शन काय करते? एंडोथर्मिक आहे. सनलाईट येतो ना, सनलाईट काय करतात ते? ॲब्झॉर्ब करतात. मग ॲब्झॉर्ब करतात म्हणजे काय? ती रिॲक्शन कुठली आहे? एंडोथर्मिक आहे. ओके, आणि freezing of water, freezing of water याच्या ही पण ही एक्झोथर्मिक आहे मित्रांनो. ओके, एक्झोथर्मिक आहे ही.
कंबशन सुद्धा एक्झोथर्मिक आहे. चलो, let's move to the next question. Which vitamin deficiency cause scurvy? Easy question आहे. व्हिटॅमिन सी काय, सीमुळे काय होतं आपल्याला? स्कर्वी होतो. ओके, व्हिटॅमिन सीमुळे आपल्याला स्कर्वी होतो. Next question, which gas is release during photosynthesis? फोटोसिंथेसिसमध्ये कुठला गॅस रिलीज होतो? इझी क्वेश्चन आहे हा. कुठला गॅस रिलीज होतो? येस, ऑक्सिजन रिलीज होतो मित्रांनो. कुठला? ऑक्सिजन. जेव्हा फोटोसिंथेसिस रिॲक्शन होते म्हणजे ते काय घेतात? Sunlight. Okay, water, sunlight, H2O plus CO2 अशी जेव्हा रिॲक्शन होते इन प्रेझेन्स ऑफ काय? सनलाईट, तेव्हा ते काय करतात? ऑक्सिजन O2 release करतात मित्रांनो. फोटोसिंथेसिस रिॲक्शनमध्ये कोणता वायू रिलीज होतो? ऑक्सिजन. ओके, चलो next question. Which phenomenon explain rainbow formation? इंद्रधनुष्य कसे तयार होते हे कोणत्या घटनेमुळे स्पष्ट होते? म्हणजे त्याचा कोणता फिनॉमिनॉन आहे ज्याच्यामुळे आपल्याला रेनबो फॉर्मेशन दिसतं? कुठला आहे? यस, रिफ्रॅक्शन आणि डिस्पर्शन मित्रांनो. रिफ्रॅक्शन आणि डिस्पर्शन ह्या दोन फिनॉमिनामुळे आपल्याला काय दिसतं? Rainbow formation. जेव्हा लाईट रिफ्रॅक्ट होते आणि डिस्पर्स होते तेव्हा ती 7 कलर्समध्ये डिस्पर्स होत असते मित्रांनो. किती? 7 कलर्समध्ये. आणि कसं होतं ते? रेनड्रॉप्स, जेव्हा रेनड्रॉप्सवर सनलाईट पडते, रेनड्रॉप्समध्ये त्याच्यात कोणतं फिनॉमिनॉन होतो? रिफ्रॅक्शन आणि डिस्पर्शन. डिस्पर्शन म्हणजे इकडे तिकडे लाईट डिस्पर्स होते आणि मग त्याच्यामुळे आपल्याला विविध कलरचे, 7 कलरचे आपल्याला काय दिसतात? 7 वेवलेंथ असते, त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतात? 7 वेवलेंथ वेगवेगळ्या प्रकारची असते, त्यामुळे आपल्याला 7 कलर दिसतात आणि त्याच्यामुळे काय होतं? रेनबो फॉर्मेशन होतं. ओके, रिफ्रॅक्शन आणि डिस्पर्शन फिनोमुळे. रिफ्लेक्शनमुळे होतं का? नाही, रिफ्लेक्शनमुळे नाही होत. ओके, आणि स्कॅटरिंगमुळे आपल्याला आकाश कसे दिसते? निळे दिसते. चलो, let's move to the next question. What type of bond is present in water molecule? पाण्याच्या रेणूमध्ये कोणता बंध आहे? कोणता बॉन्ड पाण्याचा म्हणजे कोणता? वॉटर, आपला जो H2O आहे ना, H2O, 2 hydrogen आणि 1 ऑक्सिजन, याच्यामध्ये कुठला बॉन्ड आहे असा क्वेश्चन आहे.
तर कुठला बॉन्ड असतो मित्रांनो? कोव्हॅलेंट बॉन्ड असतो. हा, वॉटरमध्ये कुठला असतो? कोव्हॅलेंट बॉन्ड असतो. ऑक्सिजन हायड्रोजन हे दोघं जण काय करतात? त्यांचे इलेक्ट्रॉन्स एकमेकांसोबत, हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एक, हे एकमेकांसोबत काय करतात? त्यांचे इलेक्ट्रॉन्स शेअर करतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कुठला बॉन्ड आहे? कोव्हॅलेंट बॉन्ड आहे. आयोनिक बॉन्डमध्ये काय होतं? इलेक्ट्रॉन ट्रान्सफर केले जातात एकमेकांना, त्याच्यामुळे आयोनिक बॉन्ड फॉर्म होतो. आणि मेटॅलिक बॉन्ड कशामध्ये असेल? मेटॅलिक मेटल्समध्ये असतं. दोन मेटल्स असेल तर त्याच्यामध्ये मेटॅलिक बॉन्ड असतो. Okay, which blood cells helps fight infection, helps in fight infection? रक्तातील कोणत्या पेशी रोगांशी लढतात? कोणत्या आहेत ज्या रोगांशी लढतात? रेड आहे, व्हाईट आहे, प्लेटलेट्स आहे की प्लाझ्मा आहे? कुठल्या आहेत ज्या रोगांशी लढतात? म्हणजे कुठलंही फॉरेन हे असो, बॅक्टेरिया असो, व्हायरस असो, आपल्या बॉडीमध्ये एंटर झालं तर कुठल्या पेशी त्याच्याशी लढतात? तर त्या कुठल्या आहेत मित्रांनो? व्हाईट ब्लड सेल्स आहेत. कुठल्या? व्हाईट ब्लड सेल्स आहेत. ओके, व्हाईट ब्लड सेल्स काय करतात? कुठलेही पॅथोजन आहे ना त्याच्याशी लढतात. आणि प्लेटलेट्स काय करतात? ब्लड क्लोटिंगमध्ये मदत करतात, ब्लड क्लोटिंगमध्ये. ओके, आणि आपल्या रेड ब्लड सेल्स काय करतात? ऑक्सिजन वाहून नेतात बॉडीमध्ये. आपण श्वसन केलेला, श्वसनामध्ये जे आपल्या हवेमध्ये ऑक्सिजन असतो ना, ते वाहून नेण्याचं काम कोण करतं? Red blood cells. Next question, which part of DNA carries genetic information? DNAचा असा कोणता भाग आहे जो अनुवंशिक माहिती वाहून नेतो? अनुवंशिक माहिती कुठला आहे मित्रांनो? नायट्रोजन बेस आहे. हा नायट्रोजन बेस हा DNAचा एक घटक आहे. त्याच्यामध्ये काय असतं की सिक्वेन्स ऑफ बेसेस असतात. सिक्वेन्स ऑफ बेसेस ते काय करतात? डिटरमाइन करतात जेनेटिक कोडला. कशाला? जेनेटिक कोडला ते काय करतात? डिटरमाइन करत असतात. आणि तुम्ही बेसेसवरून लक्षात ठेवू शकता की DNAचा तो पार्ट आहे आणि त्याच्याद्वारे काय केलं जातं? जेनेटिक इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये स्टोअर केली जाते. अनुवंशिक माहिती काय केली जाते? वाहून नेली जाते. आणि याच्यामध्ये mRNA जो असतो ना, mRNAद्वारे messenger RNAमध्ये ती जेनेटिक इन्फॉर्मेशन असते आणि ती वाहून नेण्याचं काम कोण करतं? नायट्रोजनियस बेस करतं. ओके, रायबोज काय आहे? एक RNA sugar आहे ribose. Okay, next question, which type of lens is use to correct myopia? Myopia correct करण्यासाठी कुठल्या लेन्सचा वापर करतात?
मायोपियासाठी कुठला करतात मित्रांनो? मायोपियासाठी कॉन्केव लेन्सचा वापर केला जातो. ओके, कॉन्केव लेन्सचा वापर आपण मायोपिया करेक्ट करण्यासाठी करतो. जे डायव्हर्ज झालेले लाईट रेज असतात ना, ते कशावरती, असे डायव्हर्ज झालेले लाईट रेज असतात ना, त्याचा फोकस ना रेटिनावर होतो. एकदम फोकस कुठे होतो? रेटिनावर. तर त्याच्यामुळे कुठले लेन्स यूज करतात? कॉन्केव लेन्स यूज करतात. ओके, आणि कॉन्व्हेक्स लेन्स कधी यूज करतात? जेव्हा हायपरमेट्रोपिया होतो तेव्हा कोणता कॉन्व्हेक्स लेन्स यूज करतात. चलो next question, which reaction type release energy spontaneously? कोणत्या अभिक्रियेत स्वतःहून ऊर्जा मुक्त होते? याच्या अगोदरचा जो क्वेश्चन बघितला त्याच्यामध्ये आपण एंडोथर्मिक रिॲक्शन बघितली. एंडोथर्मिक कुठली होती ती? आपली फोटोसिंथेसिस होती. ओके, आता यांनी काय विचारले की रिलीज एनर्जी, एनर्जी काय होते? रिलीज होते. तर मग ती त्या रिॲक्शनला कुठली रिॲक्शन म्हणणार? तर कुठली म्हणणार मित्रांनो? रिलीज होणाऱ्याला एक्झोथर्मिक म्हणणार आणि ॲब्झॉर्ब होण्यासाठी एंडोथर्मिक. ओके, आणि फोटोसिंथेसिस कुठली रिॲक्शन आहे? सिम्पल सिम्पल क्वेश्चन येऊ शकतो. फोटोसिंथेसिस कुठली आहे मग? ॲब्झॉर्ब करते हीट म्हणून कुठली आहे? एंडोथर्मिक आहे. ओके, आणि मेल्टिंग आईस सुद्धा, melting ice exothermic. Okay, which process converts glucose to energy without oxygen? Oxygen शिवाय ग्लुकोजला ऊर्जामध्ये रूपांतर करणारी प्रक्रिया. ओके, ऑक्सिजन जिथे प्रेझेंट नसतो अशी रिॲक्शन कुठली आहे जिथं ऑक्सिजन प्रेझेंट होतो, ऑक्सिजनच्या ॲब्सेन्समध्ये होणारी रिॲक्शन. ओके, तर तिला कुठली रिॲक्शन म्हणतात? ॲनएरोबिक रिॲक्शन, ॲनएरोबिक रिॲक्शन म्हणतात मित्रांनो. ॲरोबिक रिॲक्शन जी आहे ती ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये होत असते. ॲनएरोबिक रिॲक्शनमध्ये काय होतं की हे काय करतात, एनर्जी प्रोड्यूस करतात. ओके, ॲनएरोबिक रिॲक्शनमध्ये एनर्जी प्रोड्यूस करतात, एनर्जी तर प्रोड्यूस करतात बट कधी? ऑक्सिजनच्या अब्सेन्समध्ये, आणि ॲरोबिकमध्ये ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये केली जाते. ओके, फोटोसिंथेसिस माहिती आहे. आणि फर्मंटेशन कुठे होतं? प्लांट्समध्ये होतं. Next question, which component of blood helps in clotting? क्लोटिंगमध्ये कोणतं कंपोनंट हेल्प करतं? रक्तातील कोणता घटक रक्त थांबण्यास मदत करतं? रक्त थांबण्यास कोण करतं मित्रांनो? प्लेटलेट्स करतं. Next question, which process maintain stable internal environment in the body? शरीरातील स्थिर आंतरिक वातावरण टिकून ठेवणारी प्रक्रिया कोणती? स्थिर कुठली आहे मित्रांनो? होमिओस्टॅटिस. होमिओस्टॅसिस ही प्रोसेस आहे. होमिओस्टॅसिस या प्रोसेसमध्ये आपल्या शरीरातलं जे काही संतुलन आहे, म्हणजे काय करतं, रेग्युलेट करतं बॉडीचं काय टेम्परेचर असो, pH असो, वॉटर बॅलन्स असो, सगळं काही ह्या प्रोसेसद्वारे काय केलं जातं, आपलं रेग्युलेट केलं जातं बॉडीमधलं. तुम्ही एक फोटोसिंथेसिस तर तुम्हाला माहिती आहे प्लांट्समध्ये होते, रेस्पिरेशन आपल्या ॲनिमल्समध्ये होते, एनर्जी प्रोडक्शनसाठी. हां, कशासाठी म्हणते मी? एनर्जी प्रोडक्शनसाठी म्हणते, एनर्जीसाठी ही प्लांट्समध्ये, ही आपल्या ॲनिमल्समध्ये. आणि होमिओस्टॅसिसद्वारे आपलं स्टेबिलिटी आणली जाते. स्टेबिलिटी आणली जाते कसं की आपलं टेम्परेचर स्टेबल केलं जातं, pH आणि वॉटर बॅलन्स सगळं काय केलं जातं, स्टेबल केलं जातं. आणि ट्रान्सपिरेशन, ट्रान्सपिरेशन काय आहे मित्रांनो? Water loss, water loss in plant. ही प्लांटमध्ये होणारी प्रोसेस आहे वॉटर लॉसची, तिला काय म्हणतात? ट्रान्सपिरेशन. ही कशामध्ये होते? लीव्जमध्ये होते, पानामध्ये होते, झाडांच्या लीफमध्ये, पानांमध्ये होते. ओके, काय ट्रान्सपिरेशन. हे आपले आजचे 20 क्वेश्चन्स होते. 20 क्वेश्चन्स आपले ओव्हर झालेले आहे. ओके, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तुम्हाला व्हिडिओ